मातेनेच 5 वर्षाच्या बालकाला विकले, हर्णेमधील खळबळजनक घटना. दापोली तालुक्यातील हर्णेमधील घटना म्हणजे माता न तूं वैरिणी अशीच घडली आहे. एका मातेनेच पैशांसाठी आपल्या पोटच्या बाळाला विकल्याची गंभीर घटना घडली आहे. या प्रकरणी दापोली पोलिसांनी 5 वर्षीय बालकाला गुहागरमधून ताब्यात घेतलं आहे. आर्थिक फायद्यासाठी आपल्याच मुलाला विकल्याप्रकरणी मातेसह एका व्यक्तीविरोधात दापोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी दापोली पोलिसांनी दोघांनाही अटक केली आहे. दापोली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 26 जून रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास गुहागर येथील ST स्टँडसमोर हा प्रकार उघडकीस आला. आरोपी महिला हिने तिच्या 5 वर्षाच्या मुलाला आर्थिक फायद्यासाठी संशयित आरोपी सत्यवान पालशेतकर वयवर्ष 52 याला विकले. पालशेतकर याने सदर बालकाची खरेदी केल्याचा कबुली जबाब दिला आहे. या गंभीर घटनेप्रकरणी दापोली पोलीस ठाण्यात गुन्हा बाल न्याय अधिनियम 2015 कलम 81 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठांच्या आदेशाने या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पूजा हिरेमठ यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. या प्रकरणी दापोली पोलीस अधिक तपास करत आहेत. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.